नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्हा, या छत्रपती संभाजीनगर जिल्हा म्हणजेच मराठवाड्याची राजधानी. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांवरती नेहमीच अन्याय आणि अत्याचार होत आलेले आहेत. वेगवेगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर कधी अनुदानाच्या बाबतीत असेल तर कधी पीक विम्याच्या बाबतीत सातत्यानं या जिल्ह्यावरती आणि मराठवाड्यावरती अन्याय करण्याचं काम या सरकारने केलं आहे. आता नुकतीच मदत जाहीर केली आहे ती ज्या ठिकाणी नुकसानग्रस्त पिकं झालेली आहेत, पाण्याच्या अतिसंचयानं त्या ठिकाणी पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतला. मात्र दोन मुलं एकाच सरकारची, महाराष्ट्रातील दोन वेगवेगळी प्रांत, एक पश्चिम महाराष्ट्र, दुसरा मराठवाडा, मध्ये फक्त आडवी येते ती गोदावरी आणि या गोदावरीच्या बाजूला असलेली मका तीही सारखीच आणि गोदावरीच्या इकडील बाजूला म्हणजेच मराठवाड्यात दिसणारी मका तीही सारखीच. मग पीक अनुदान देत असताना ही तफावत का? या विषयाला अनुसरून आज वैजापूर तालुक्यातील अनेक गावातील शेतकरी या ठिकाणी आंदोलनामध्ये आणि निवेदन देण्यासाठी सहभागी झालेले आहेत. तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये आपण आहोत, तर शेतकरी नेते या ठिकाणी आहेत. काय सांगाल, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत आणि कशा पद्धतीने ही तफावत तुमच्या लक्षात आली?
आमच्या वैजापूर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी वैजापूर तालुक्यातल्या विविध गावातले सर्व शेतकरी उपस्थित आहोत. आमची प्रामुख्याने मागणी आहे, NDRFच्या नियमानुसार हंगामी बागायत जे पीक आहे त्याला 17,000 रुपये प्रति हेक्टरी अनुदान मिळावे आणि ही मागणी काही चुकीची नाही. सरकारचा जो नियम आहे NDRFचा, त्यामध्ये जर अतिवृष्टी झाली असेल, 24 तासामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला असेल तर त्या पिकांना 33% नुकसान झालेल्या जमिनींना कोरडवाहू असेल तर 8,500, हंगामी बागायत असेल तर 17,000 आणि फळबाग जर असेल तर 22,000 असा NDRFचा नियम आहे. आणि ह्याच सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या आणि भारत सरकारच्या नियमानुसार श्रीरामपूर पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनुदान वाटप झालेलं आहे. आमच्याकडे तसे पुरावे पण आम्ही आज घेऊन आलेलो आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 17,000 रुपयांना अनुदान भेटतं, परंतु आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याला 6,000 रुपयाच्या वरती अनुदान भेटलेलं नाही. म्हणजे त्यांच्याकडं प्रतिगुंठा 170 रुपये आणि आपल्याकडं प्रतिगुंठा 60 रुपये. हा जो अन्याय, हा जी तफावत आहे, तर ह्या संदर्भात आम्ही निवेदन तयार केलेलं आहे की तुम्ही जे हे 60 रुपये वाटले, ह्या कोणचा नियम आहे, कोणचा निकष लावला याच्यात? आमचं नुकसान तर 100% झालेलं आहे, पण तुम्ही 33% जरी मान्य कराल तर आम्हाला जर फळबाग असेल तर 22,000 रुपयांनी पैसे भेटले पाहिजे, आमचा हंगामी बागायत जर असेल तर 17,000 आणि आमचं जर कोरडवाहू पीक असेल तर 8.5, 6,000 शेतकरी संघटना वैजापूरला मान्य नाही आहे. त्याच्यामुळं जर आम्हाला आमच्या प्रश्नाचे साधक बाधक एक आमचं समाधान होईल असे उत्तर नाही भेटले.
सध्या फक्त निवेदन देणार की नंतर आंदोलनाचा काही विषय आहे?
नाही, आज निवेदन देणार आम्ही आणि आज निवेदन देऊन पुढच्या सोमवारपर्यंत जर महसूल आणि कृषी विभागाने आमचं समाधान होईल असे उत्तर दिले नाही, आम्हाला अनुदान दिलं नाही, तर 17 तारखेला सोमवारी आम्ही शेतकरी संघटना वैजापूरच्या वतीने इथे सामूहिक आमरण उपोषण करणार आहे.
काय वाटतं तुम्हाला, काय मागणी आहे, थोडक्यात सांगा.
सरकारने जो अनुदानाचा भुलभुलया दाखवला तो पश्चिम महाराष्ट्राला वेगळा आणि मराठवाड्याला वेगळा. आज आमचे पाहुणे रावळे तिकडं 17,000 रुपये हेक्टरी अनुदान घेऊन दिवाळीच्या अगोदरच अनुदान भेटलं. दिवाळीनंतर आम्हाला आमची सण सुद्धा अंधारातच गेली, ते बी 6,000 रुपयानं अनुदान आमच्या पदरात पडलं. याविषयी आम्ही सगळे शेतकरी पुत्र संघटनेतर्फे जमा होऊन आगामी निवडणुकावर बहिष्कार टाकणार आहोत व 17,000 अनुदान नाही भेटलं तर उपोषणाला ठाम आहे.
मित्रांनो, आणखी काही मंडळी आपल्या सोबत आहेत, बाळासाहेब आहेत, काय सांगाल, काय प्रमुख मागण्या आहेत, कशा पद्धतीने अन्याय झाला?
आज या ठिकाणी जो 27-28 सप्टेंबर रोजी जो या महाराष्ट्रामध्ये पावसाने जे धुमाकूळ घातला होता आणि त्या वेळेस संपूर्ण शेतकरी त्या ठिकाणी हवालदिवल झाला होता. शेतकऱ्यासमोर परिस्थिती अशी निर्माण झाली होती की दिवाळी कसं साजरी करू, दसरा कसा साजरा करावा, म्हणून त्या ठिकाणी सरकारने एक घोषणा केली होती की 17,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्याला त्या ठिकाणी मोबदला दिला जाईल आणि बागायतीला सदा काहीतरी 27,000 रुपये असे 27 आणि 17. परंतु या ठिकाणी दिवाळी बी लोकांची अंधारात गेली, दिवाळीला तर पैसे त्या ठिकाणी मिळालेच नाही. आणि काही शेतकरी असे आले, त्या दिवशी आम्ही तहसीलदाराला ज्या वेळेस आम्ही विचारायला गेलो तर काही शेतकरी असे आले आमच्याकडं की हेक्टरी त्याला 1100 रुपये मिळाले. तुम्ही घोषणा एक करता आणि त्या ठिकाणी दिल्या खात्यावर एक जाऊ राहिलं शेतकऱ्यांच्या. मला तरी वाटतं की आत्ताच काही मित्रांनी सांगितलं की गंगा ओलांडून फक्त तिकडं 17,000 रुपये हेक्टरी मिळू राहिले. इथं कोणी नेते आहे की नाही, फक्त राजकारण आणि याच्यामध्ये ते गुंतलेले दिसत्या. इथं काही त्यांच्या या ज्या समस्या शेतकऱ्यांच्या उचलायला त्या ठिकाणी कोणी तयार दिसत नाही. सगळं राजकारणामध्ये या ठिकाणी गुंतलेले आहे आणि सरकारला तर हेच पाहिजे फक्त राजकारणामध्ये. जे सरकारने जे शेतकऱ्यांना जो शब्द दिला होता दिवाळीला नसन दिले, परंतु त्यांनी 8 दिवसात द्यावा. या ठिकाणी सर्व शेतकरी मित्र असतील, सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी त्यांनी जर 8 दिवसात जर तो जो त्यांनी हे दिला होता तर त्यांनी जर नाही दिला तर त्याचा परिणाम या सरकारला नगर परिषदमध्ये दिसूनच येईल. आणि त्यांनी जर 8 दिवसात जर नाही क्लिअर केलं तर आम्ही एक विनंती करणार या तालुक्यामध्ये की मोठं जन आंदोलन या ठिकाणी उभं करून आणि संपूर्ण मतदानावर बहिष्कार टाकण्याचा सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांचा मन कारण 1100-1100 रुपये हेक्टरी हे काही लाज वाटल्यावानी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे आणि नेते सगळे या ठिकाणी मग्न आहे, शेतकऱ्यांची बाजू कोणी मांडायला तयार नाही आहे. परंतु आम्ही एक सामाजिक काम करतो, आम्ही त्या शेतकऱ्यांचं काहीतरी देणं लागतो. आम्ही शेतकरी आहे, आमचा जीव प्राण जरी याला लागला तरी शेतकऱ्यांची बाजू आम्ही सोडणार नाही. 8 दिवसात त्यांनी जर त्याचा जर शेतकऱ्यांचा निर्णय नाही घेतला तर आम्ही जन आंदोलन म्हणजे आमरण उपोषण तर ह्या ठिकाणी पुकारूच, परंतु तालुक्या तालुक्यामध्ये जन आंदोलनाची या ठिकाणी ते करू आणि येणाऱ्या 2 डिसेंबरला जे मतदान आहे त्याच्यावर संपूर्ण शेतकरी या ठिकाणी बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सरकारने लवकरात लवकर याची काळजी घ्यावी.
मतदानावरती बहिष्कार टाकू अशा पद्धतीची भूमिका बाळासाहेब यांनी मांडलेली आहे. जर शेतकऱ्यांप्रती जर तुम्हाला वेळ नसेल तर शेतकरी सुद्धा या बाबतीत कठोर भूमिका घेतील असंच यातून आपल्याला पाहायला मिळतं. काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमच्या मागण्या आहेत आणि काय तफावत आहेत, थोडक्यात मुद्देसूद सांगा.
खरोखर लाजीरवाणी गोष्ट आहे. शासनाला, प्रशासनाला, सरकारला लाज वाटायला पाहिजे. आपण काय शब्द दिला आणि आपण काय वागतो आणि शेतकऱ्यांना फसवणुकीच्या कुठंतरी वेगळ्या मार्गाने चालवलं. पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका इकडं त्यांचा ओघ करून घेतला. इकडं मूळ शेतकऱ्याला अनुदान काही मिळाना, काहीला 2-2, 3-3 हजार रुपये मिळाले, काहीला मिळाना. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता मी शेजारी आहे, तिथं त्यांना कितीतरी पैसे मिळाले आणि इकडं अजून पैशाचा तपास नाही. आणि तिकडून तर देवा भाऊ सांगतो का बा पैसे मिळाले, ही काय पद्धती नेमकं ही आम्हाला कळाना. पण आता आम्ही 8 दिवस तिने जर नाही व्यवस्था केली तर आम्ही तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण केल्याशिवाय राहणार नाही.
तहसील कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण करू. शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, शेतकऱ्यांसोबत झालेला दुजाभाव जोपर्यंत त्यांच्या हक्कावर पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मागण्यांवर ठाम राहू अशा पद्धतीची भूमिका या संपूर्ण शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. मित्रांनो, खरोखर शेतकरी राजा नेहमीच भरडला जातोय, ज्याला बळीराजा संबोधलं जातोय त्या बळीराजाचा बळी घेण्याचं या ठिकाणी काम सरकारकडून जर होत असेल तर निश्चितच अशी परिस्थिती राज्याच्या विविध भागामध्ये निर्माण होण्यास वेळ लागणार नाही. सरकारकडून कुठलं महत्त्वाचं पाऊल या शेतकऱ्यांसाठी उचललं जातं पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद.